सौभाग्य सुमन सखी मंचचा आनंद मेळावा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न. पिंपळगाव आणि परिसरातील शेकडो महिला वर्गाने घेतला या आनंद मेळाव्याचा आनंद. दरवर्षी सौभाग्य सुमन सखी मंचच्या माध्यमातून पिंपळगाव आणि परिसरातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात सौभाग्य सुमन सखी मंचच्या वतीने आनंद मेळावा फन फेअरचे आयोजन केले जाते. यात पिंपळगाव बसवंतसह गुजरात, संभाजीनगर या ठिकाणाहून स्टॉलधारक येत असतात. याही वर्षी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात हा फन फेअर आणि आनंद मेळावा संपन्न झाला. यात विविध व्यावसायिक यांच्यासह नवनवीन रेसिपी तयार करणारे व जिभेचे चोचले पुरवणारे स्टॉल्स लावण्यात आले होते. त्याचा पिंपळगाव बसवंत शहरातील खवय्यांनी मनमुरादपणे आस्वाद घेतला. प्रारंभी सकाळी निफाड तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते या सौभाग्य सुमन सखी मंच कार्यक्रमाचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर नागरिकांनी व महिला वर्गांनी त्याचा आनंद घेतला, तर बच्चे कंपनीने फन फेअर विविध खेळांचा आनंद घेतला. या आनंद मेळाव्यात आलेल्या महिला वर्गाने आपल्या भावना व्यक्त करत सौभाग्य सुमन सखी मंचच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
सुमन सखी मंचाचा कार्यक्रम हा दरवेळीच सुंदर होत असतो आणि सगळे स्टॉल अतिशय सुंदर आहेत. सगळ्या महिलांनी अतिशय परिश्रम घेतलेले आहेत आणि मेन म्हणजे जो सुमन सखी मंचाचाच नाही तर कोणताही जे फनफेअर असतात ते महिलांसाठी एक बाहेर पडण्यासाठी किंवा एकत्र येण्यासाठी, मनमोकळं करण्यासाठी आणि काहीतरी नवीन आयडिया त्यातून मिळते. तर हा उद्देश दरवेळी सुमन सखी मंचातून साध्य केला जातो.
आज इथे पिंपळगाव बसवंत येथे प्रमिला लॉन्समध्ये सौभाग्य सुमन सखी मंचतर्फे महिलांसाठी अतिशय सुंदर असा संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल धन्यवाद. महिलांना त्यांची स्किल दाखवण्यात आणि बिझनेससाठी अतिशय सुंदर अशी ऑपॉर्च्युनिटी अवेलेबल करून दिलेली आहे आणि त्या संधीचा आनंद घेताना सर्व महिलांनाही अतिशय प्रोत्साहन त्यांच्यामध्ये दिसतंय आणि आम्ही देखील या संधीचा अतिशय सुंदर असा आनंद घेतलेला आहे. Thank you.
हाय, मैं नमो फैशन से मीनल जैन बात कर रही हूँ. आज जो सौभाग्य सौभाग्य सुमन सखी मंच ने ये प्रोग्राम अरेंज किया है फन फेयर का, वो बहुत ही आउटस्टैंडिंग है. अरेंजमेंट बहुत अच्छी है और मैं जुन्नर से ऑलमोस्ट 4 घंटे लगते हैं, बट इनके साथ बात हुआ, दीदी के साथ जो ऑर्गेनाइजर है, और बहुत अच्छे से ऑर्गेनाइज किया है सब इवेंट और सेल भी बहुत अच्छे से हुआ है, लोगों का बाइंग अच्छा है और मेरी बहुत बहुत शुभकामना है उनको. हमेशा ऐसे अरेंज करते रहिए, हमें बार बार बुलाइए और लोगों का बहुत बड़ा रिस्पांस दिया है. Thank you once again to सौभाग्य सुमन सखी मंच. Thank you so much. Thank
साल ऐसे ग्रुप है, ये अरेंज करते हैं फन फेयर. ये साल भी किया और हम हर साल ये अटेंड करते हैं. सारे स्टॉल्स बहुत अच्छे हैं सब, मतलब हर खाने के लेके और जो भी घूमने के सारे स्टॉल्स बहुत अच्छे हैं और हर साल बहुत अच्छा होता है.
बहुत अच्छा किया.
ग्रुप के मेंबर्स बहुत अच्छे हैं, बहुत कोऑपरेटिव है सब स्टॉल्स वालों को और सब चीज़ें भी अच्छी है.
और हमने बहुत सारी चीजें ली.
हाँ, शॉपिंग भी
बहुत अच्छा लगा और बहुत अच्छे अरेंजमेंट.
अरेंजमेंट बहुत अच्छी है सब.
बहुत अच्छा.
सब कोऑपरेटिव है.
Cooperative.
Thank you.
नाशिक खवडेले आमचं पहिलंच वर्ष आहे इथं स्टॉल लावायचं, पण आम्हाला अति आनंद झाला का आम्ही लेट झालो असं वाटायला लागलं आम्हाला पिंपळगावमध्ये यायला. पण याच्या पुढे आम्ही पिंपळगावला प्रत्येक ट्रिपला हजर राहू. आम्हाला जैन समाजाने जे स्टॉलचे कार्यक्रम ठेवले ते आम्हाला जास्त आनंद वाटले आणि प्रत्येकाचा सेल होतो, होत नाही असं काहीच नाही आहे, पण कमी रेटमध्ये आणि चांगली सर्व्हिस आहे. यांचा धन्यवाद करतो मी सगळ्यांचा.
सुमन सखी मंच हे ऑलवेज एकदम बेस्ट आहे. कधी पण करतात कार्यक्रम तर एकदम त्यांचं बेस्ट मध्ये बेस्ट देत असतात. आणि स्टॉल पण, शॉपिंग तर मी खूप करते, कायम करते. आणि सगळे स्टॉल पण खूप सुंदर आहे त्यांचे, म्हणजे अप्रतिम आहे. एवढंच मी म्हणेल एका शब्दात, अप्रतिम. ऑल the best त्यांना कायम.
सुमन सखी मंच हे माझ्या सगळे आंटी आहे आणि हे ऑलवेज चांगलाच कार्यक्रम करतात. मी म्हणते हे रोज ठेवायला पाहिजे आणि हे सगळे खूप मस्त ऑर्गनाईज करतात आणि कोणीच असं नाराज होऊन इथून जात नाही कधीच. धन्यवाद.
एवढा सारा मेकअपचा सामान घेण्याची आता अजिबात गरज नाही. एक पावडर घेतला की फटाफट आपला मेकअप रेडी झाला की आपण चाललो इव्हेंटला.
तुम्ही या आता समजा याची काही ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे काही करता का?
हो सर, संपूर्ण महाराष्ट्रात आपली ऑनलाईन डिलेवरी आहे.
ऑनलाईन शॉपिंग?
आपलं जे प्रॉडक्ट आहे हे ॲमेझॉन रजिस्टर्ड आहे आणि सगळीकडे तुम्ही कुरिअरने पण हे प्रॉडक्ट मागवू शकता. खाली आपले नंबर दिलेले आहेत, नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घरपोच प्रॉडक्ट मागवू शकता.
ओके.
याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे काही स्टॉल आहेत, ते हँडमेड पद्धतीने बनवलेल्या अनेक वस्तू या महिलांनी स्वतःच्या कलेतनं त्या ठिकाणी तयार केले आहेत. आणि पिंपळगावमध्ये सकाळपासून आपण जर बघत असाल तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद या महिला वर्गाला या ठिकाणी मिळतोय. खरं तर मी या सखी मंच या ठिकाणी मनपूर्वक असं आभार मानेल आणि दरवर्षी असा उपक्रम त्यांनी या पिंपळगाव शहरात करावा. आम्ही सर्वच स्टॉलचा त्या ठिकाणी आनंद घेतला आणि विशेषतः खाऊगल्ली जी आहे त्याचाही वेगवेगळ्या प्रकारचा आम्ही या ठिकाणी आनंद घेतला.
मन सौभाग्य सखी मंच आहे हे मी मागील 5-7 वर्षापासून बघतोय की हे मंच जे ते फन फेअर भरवतं, हे नुसतं फन फेअर काही आर्थिक मदत मिळावी म्हणून करतात, पण त्या आर्थिक मदतीचा फायदा हे जे आहे हे गोरगरिबांसाठी करतात. याच्यातून दर दिवाळीला कोणा गोरगरिबांना मदत होते किंवा असे कार्यक्रम या सुमन सौभाग्य सखी मंचतर्फे होतात. मी या सौभाग्य सखी मंचला एक तर शुभेच्छा देतो का त्यांनी एवढा चांगला उपक्रम राबवला आणि हा उपक्रम मी तो गावातल्या प्रत्येक महिलांनी एकत्र येऊन असे काही उपक्रम राबवले पाहिजे की त्याच्यातून महिलांना नवीन काहीतरी उद्योग किंवा त्याच्यातून काहीतरी एक आर्थिक फायदा होऊ शकतो. असे कार्यक्रम पिंपळगावात प्रत्येक अशा ग्रुपने घेतले पण पाहिजे, ही सगळ्यांना आव्हान करतो. धन्यवाद.
हम इस साल भी कटोरी चाट लेकर आए हैं बहुत अच्छा रिस्पांस हमको हर साल ये जो प्रमिला लॉन है वसंत पीपल गांव का, ये बहुत ही अच्छा रिस्पांस मिलता है. बहुत सी पब्लिक यहाँ पर आकर एग्जीबिशन देखने आते हैं, गेम्स खेलने आते हैं, लेकिन सबसे बड़ी बात, मेरी कटोरी चाट खाने के लिए सारे लोग यहाँ पर आते हैं और पार्सल लेके जाते हैं, बहुत खुश होते हैं. मुझे भी बहुत आनंद आता है हर साल यहाँ पे आने को. मैं तो यहाँ का जो सखी सुमन ग्रुप है, इनसे कहूँगा कि साल में दो बार ऐसा फन फेयर ले, ताकि और मज़ा आ जाए और हम लोगों को भी यहाँ अच्छा रिस्पॉन्स मिलता है. तो हम जरूर जरूर इनसे निवेदन करेंगे कि साल में दो बार एग्जीबिशन लेकर हमारी कटोरी चाट को और फैलाए.